आम्हालाही भाजपच नको, आम्हालाही भाजपच नको, आम्हालाही भाजपच नको.
मी काका येणार.
संजय काका.
हो, संजय काका येणार 100%.
नुसतं 2000 देते तोंडाला मोदी आणि तुमच्या आईला म्हणते.
संजय काका, संजय काका, संजय काका.
महेश भाऊ खराडे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकऱ्यांसाठी काम करणारा माणूस. बाकी सगळे चोर आहे ते.
तुमच्या इथं कसं वातावरण आहे?
नाही, वातावरण कसं आहे, काकांनी काही काम केलेलं नाही. आता चंद्रा पाटील नवीन माणूस येणार आहे, मतदान करतील याला.
नवीन माणूस.
चोर आहेत, चोर आहेत भाजपवाले.
तुम्ही काय करायला लागलाय, जी हे आहे ते ना उद्योगपती त्यांच्या पाठीशी आहे, त्यांचं पगार वाढ करायला लागलाय 8%, 10%, 20% आणि शेतकऱ्याच्या लावायला लागलाय.
बारक्या पोराला जरी विचारलं काका कुठं आहे तर कधीही ते वेळ देतात. आणि एकमेव नेता असा आहे की जिल्ह्यातल्या प्रत्येक गावात लहान मुलासकट ओळखणारा नेता आहे संजय काका.
काकांनी स्वतः पुढे होऊन त्या प्राचार्याला सांगून त्यांनी माझ्या पोराला आज माझं त्यांच्या आशीर्वादानं एक नंबर झालेला आहे.
नमस्कार. आज आपण लोकसभेची वारी या माध्यमातून तासगाव तालुक्यातील मांजर्डे या गावामध्ये आलोय. मांजर्डे गावातील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की कोण आहे तुमच्या मनातील खासदार. आपण बघूया मांजर्डेकरांचं जे काय मत येतंय याच्यातनं. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली, संजय काकांचं भारतीय जनता पार्टीकडून तिकीट फायनल झालं. विरोधामध्ये चंद्रहार पाटलांचं नाव पुढे येते. अजून जरी जागा वाटप जर महाविकास आघाडीचं झालं नसलं तरी तुम्हाला काय वाटतंय म्हणजे?
संजय काका निवडून येणार.
संजय काका, संजय काकाच निवडून येणार. आणि म्हणजे याच्या अगोदर 2 वेळा संजय काका खासदार झालेत तरी पण काकाच निवडून येणार, कारण
प्रेम आहे काकांचं.
काकांचं.
निवडून येणार काका, काका निवडून येणार.
संजय काका. काय सांगा?
संजय काका निवडून.
संजय काका.
होय.
म्हणजे
काम आहे त्यांचं, आता विकास काम आहे, पाण्याचा विषय आहे, बाकी सगळे विषय आहे, ते रस्ते मोठं चांगलं चालू आहे, हायवे बिवे काम आहे, त्यामुळे काही विषय नाही. दोन वेळा तर खासदार झाले, तिसऱ्यांदा बी होणार. हो, 100%. हॅट्रिक होणार. हो, 100%.
मग या मांजर्डेकरांचं मत येतं की खासदार संजय काकाच होणार. तर जाणून घेऊयात आपण प्रतिक्रिया. अजून काही मांजर्डेकर इथं बसलेत मला वाटतंय, बघूयात.
मामा, लोकसभा तिकीट फायनल झाले, काय सांगाल? काका तिकीट फायनल झाले, काकांचं नाव आले.
काका पायच्या पार्टीला पूर्वीपासूनच आम्ही होतो.
काय का?
सचिन पाटील होता का?
अच्छा अच्छा, हां. यावेळी काय होईल?
मी काका येणार की?
संजय काका?
हो हो, संजय काका येणार 100%.
मांजर्डेकरांचा कल तरी बऱ्यापैकी काकांच्यावर दिसतोय. काय सांगाल लोकसभेचं?
लोकसभेला आता दोन्ही उमेदवार पैलवान आहेत, त्यामुळे आता जनता काय ठरवल काय सांगता येत नाही. त्यात जो तगडा पैलवान असेल तो 100% निवडून येणार.
तरी तुमचं काय मत आहे, कोण यावं काय?
काय आता काम सगळ्यांचं बघावं लागेल. आता काकांचं काम आहे बरं, बऱ्यापैकी आता 10 वर्ष झालं काम चालू आहे काकांचं पण. आणि आता जनता म्हणजे बघूया आता काय, शेवटी मी मतदार आहे, मी कौल आता तरी काय सांगू शकत नाही.
त्याच्या माध्यमातून आपण मांजर्डे या ठिकाणी आलोय. मामा, लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, संजय काकांचं उमेदवारी फायनल झाल्या, काय वाटतंय तुम्हाला, कोण येईल?
बरोबर बरं आहे की.
हा, संजय काका.
हां.
मामा, काय सांगाल लोकसभा?
संजय काका येत नाही, ते चंद्रहार पाटील येईल.
चंद्रहार पाटील.
हो.
म्हणजे तुमच्या इथं कसं वातावरण आहे?
नाही, वातावरण कसं आहे, काकांनी काही कामं केलेली नाही.
बर.
आता चंद्रहार पाटील नवीन माणूस येणार आहे, मतदान करतील त्याला.
नवीन माणूस. तुम्ही काय सांगाल? यांचं म्हणणं आहे आम्हाला काय माहिती नाही, तरी पण मामा निवडणुका लागलेत, आपलं मत काय थोडक्यात, कोण येईल निवडून काय?
मतात.
लोकसभा निवडणूक लागले, संजय काका तिकीट फायनल झाले, कोण येईल निवडून?
निवडून ही येणार की राष्ट्रवादी येणार या भागात.
राष्ट्रवादीचा म्हणजे उमेदवार भाजपचा आहे, संजय काकांचं तिकीट फायनल झालंय.
नाही असू दे.
आपण आता इथं जाणून घेऊयात, लोकसभा निवडणुका फायनल झाले संजय काकांचं, काय सांगाल तुम्ही, कोण येईल?
संजय काका.
हा?
संजय काका येणार.
म्हणजे कारण
काम चांगलं आहे.
तुमच्या या भागात लीड कोणाला जास्त भेटेल?
भागात काही सांगू शकत नाही मी. मी काय राजकीय क्षेत्रात नसल्यामुळे मी काही सांगू शकत नाही, पण आमचं प्रेम संजय काकावर आहे, संजय काका निवडून येणार.
निवडून येणार म्हणजे आपण, तुम्ही काय सांगाल?
संजय काका.
हा? बोला, काय सांगाल लोकसभा संजय काकांचं तिकीट फायनल झालंय, तुमचं काय मत आहे?
Sangli हून
आपलं Sangli लोकसभा मतदारसंघात आता खासदारकीला
महेश भाऊ खराडे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकऱ्यांसाठी काम करणारा माणूस,
अच्छा अच्छा अच्छा, बर.
बाकी सगळे चोर आहे ते. फक्त शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारा माणूस, बेदाण्याचा शालेय पोषण आहारामध्ये समावेश करणारा माणूस आहे, शेतीच्या पाण्यासाठी झगडणारा आहे, ऊस दरासाठी झगडणारा आहे, कारखानदाराला वटणी आणणारा माणूस आहे, त्यामुळे महेश भाऊ खराडे.
म्हणजे महेश भाऊ खराडेंचंही नाव इथं येतंय. मामा काय सांगाल, तिकीट खासदारकीचं संजय काकांना मिळाले?
बरं, ते भाजपचं आहे.
बर.
बरं, मोदींनी काय केले?
हा.
घरं देतो म्हणला, 2 घरं दिली, त्याच्यावर बंद आहे, वर्ष 2 वर्ष झालं. गॅस व्यवस्थित चाललाय घरात, पैशाची कार आमचे कमी चालू आहे. आम्हाला फक्त 2000 रुपये दिले की आमची कुशलच झाली इकडे. ती असली घोषणा फुकटच्या, आम्हालाही भाजपच नको.
काय तुम्ही काय सांगाल?
भाजप हे काय सरकार काय म्हणजे केंद्रात नको आहे, आघाडी सरकार पाहिजे.
बघतोय खरंच.
काका का नको?
हा,
चोर आहेत, चोर आहेत भाजपवाले.
कसं आहे माहिती आहे का, तालुक्यातले आमदार होते संजय काका, आम्ही त्यांना 2 वेळा सपोर्ट केला, पण झालं कसं उलटं झालं. तिने सुशिक्षित बेकारांसाठी पण काय केलं नाही, शेतकऱ्यांसाठी पण काय केलं नाही, इंडस्ट्री एरिया पण काय केलं नाही, त्या पाण्याच्या सोयीचा पण काय केलं नाही त्या. त्यामुळं आम्हालाही काका पण नको आणि भाजप सरकार पण नको, काँग्रेस बरं वाटते.
काँग्रेस.
हा, काँग्रेस.
मग आता चंद्रहार पाटलांचं विशाल पाटील की चंद्रहार पाटील? चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील या दोन्ही.
ती काय ती पक्ष ठरवल, पक्ष ठरवल, ती काय आम्ही ठरवू शकत नाही. भाजप नको एवढं आहे आम्हाला म्हणायचं. का माहिती आहे का, भाजप आल्यापासून आम्हाला शेतकऱ्यांना बेनिफिट काहीच नाही. तुमचे पीक विमा नाही, कुठं अनुदान नाही, काहीच नाही. आणि बेरोजगार तर बोंबलत फिरायला लागलाय. कशाला लागायचं हो? नुसतं 2000 देते तोंडाला मोदी आणि तुमच्या आईला घोडा लावा म्हणते. तुम्हाला सांगतो काय त्याचा उपयोग आहे सांगा की मला. लाईट बिल आता मला सांगा साहेब, हे जरा द्राक्षाला ही नाही, दर नाही, सरकार पाणी नाही, शेतकरी होळपायला. लक्षात आलं का? शेतकऱ्यांना जगायचं कसं? तुम्ही काय करायला लागलाय, जी हे आहे ती ना उद्योगपती त्यांच्या पाठीशी आहे, त्यांचं पगार वाढ करायला लागलाय 8%, 10%, 20% आणि शेतकऱ्याच्या आईला कुत्रा लावायला लागलाय.
अजून कोण काय सांगाल मामा?
भाजप सरकार नको.
काही जणांचं मत येतंय संजय काकाच पाहिजे, तर काही जणांचं मत येतंय संजय काका नकोच. वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला इथं ऐकायला मिळत आहेत. उत्स्फूर्त असा म्हणजे जोश उत्साह दिसतोय इथं मतदारांच्या मध्ये. तर आपण या बाजूला जरा जाऊन बघूयात आपण काय कोण काय सांगतंय. मग लोकसभा काय सांगाल लोकसभेबद्दल? संजय काकांचं तिकीट फायनल झालं इथं,
तिकीट फायनल व्हायला काय अडचण नाही, पण ते माणसं लोकांना पाणी नाही आता, किती दिवस झालं पाणी नाही इकडं आलं. पाण्याची समस्या कोण सोडवत नाही.
कशाला फायनल?
शेतीचं पाणी म्हणा, प्यायचं पाणी नाही आता.
पाण्याची समस्या फार मोठी आहे आता आमच्या भागात तरी. राजकारण हे उलटच चाललंय आता सगळं.
आता पाणी समस्या म्हटलं तर मी तर आमदारांनी पण म्हणजे
तुम्ही आम्हाला पाहिजे ना, आमदार बी नाही, खासदार बी नाही, कोणच नाही. हा, त्याचे कुणाला काय सरसुतकच नाही जनतेचं. त्याची स्वतःच्या खुर्चीसाठीच पडले सगळं. काय ह्याच्या खुर्चीसाठी पडलंय, लोक मरायला लागले पाणी म्हणत्याचं काही नाही.
बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत. काही जणांचं म्हणणं आहे बरेच ते कामं झालेली नाहीत. आता इथं आपण जाणून घेऊया, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं बोलायचं झालं तर हे जे सरकार आहे या सरकारनं समाजातला सर्वात महत्त्वाचा जो घटक असतो तो शेतकरी वर्ग. या शेतकरी वर्गाच्या बाबतीत कोणत्याही पद्धतीचं ठोस कामकाज केलं नाही. आज भीषण दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा सिंचन योजना चालू आहेत, पण त्या शेतकऱ्याच्या बांधावर, शेतकऱ्यांच्या रानात पाणीसुद्धा पोचत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार केला तर हे जे सरकार आहे ते पूर्ण निष्क्रिय सरकार आहे असं म्हणलं तर अजिबात या ठिकाणी अडचणीचं ठरणार नाही. आम्हाला फक्त या बाबतीत एवढंच सांगावं वाटतंय, या सरकारनं भविष्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत जी उदासीनता आहे ती उदासीनता कमी करून फक्त व्यापारधार्जिणं धोरण न स्वीकारता सर्वसामान्य घटकाला यात समावेश करून घ्यावं आणि त्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत. यासाठी मला असं आवर्जून सांगावं वाटतंय की एखादा नवखा चेहरा जरी या ठिकाणी आला तर त्यानं त्या ठिकाणी जाऊन पुन्हा मागचं तेच पुढं अशा पद्धतीची गोष्ट करू नये, एवढी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो.
आपण बघतोय अशा प्रतिक्रिया लोकांच्या, मांजर्डेकरांच्या आपल्याला ऐकायला मिळतात.
नाही आपल्याकडे.
कमेंट नाही, यांचं म्हणणं येतं की काही कमेंट नाही, म्हणजे काही असे मतदार आहेत की ते कुठलीही कमेंट करत नाही आहेत. लोकसभा निवडणूक लागली, संजय काकांचं तिकीट भारतीय जनता पार्टीकडनं फायनल झाले आणि आज मांजर्डे गावात बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आल्यात. काय सांगाल तुम्ही?
काय सांगाय, पण 10 वर्ष प्रत्येक दादाची गेली, तशीच आता संजय काका 10 वर्ष गेली, पुढे काय आशा नाही आम्हाला शेतकऱ्याला. संजय काकाकडे काय नाही, आशा नाही.
आता पुढं चंद्रहार पाटील किंवा विशाल पाटील यांचे तिकीट वेटिंगमध्ये आहे, म्हणजे कोणाचं हे 2 दिवसात फायनल होईल.
काय कुणाचं फायनल झालं तर ही तर दोघांनी काय केलं नाही, तिसरं आता कसा विश्वास ठेवायचा, मतदान करायचं का नाही? नोटाला मतदान केलेलं चांगलं, कुणाला केलं की होय होय, आता पसंत नाही ह्यातलं कोण नाही पसंत.
मोठा
15 वर्ष प्रत्येक दादाचं गेलं. खासदारकी ही श्राप आहे Sangli जिल्ह्याला. आम्हाला मतदानाचा हक्क आल्यापासून आम्ही खासदारकी बघतोया, तर खासदार म्हणून काय नाही. मग प्रकाश बापू असू दे, मदन भाऊ असू दे, प्रत्येक दादा असू दे, संजय काका न मिळणारे आमदार होता आला नाही, ती मोदी लाटत झालं, पण त्याचे भान राहिलं नाही.
हां, जवळच आम्ही कार्यकर्ता आहे त्यांच्या, पण भान राहिलेलं नाही. आता मोरणं आलं तर गाडी उभा करून पांडा काय चाललंय म्हणणार, खांद्यावर हात ठेवणार, पण कामाचं काही नाही. पुन्हा विश्वास ठेवा नाही, दगडा विश्वास ठेवावा, पण प्रत्येक दादावर संजय काकावर ठेवणे. दगड कुठे ठेवला तर माघारी आलो तर पाणीपत हालत नाही. ही काय करतील काय सांगता येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. हां, आणि आज ही माध्यमावर बोलतोय, महाराष्ट्रभर चॅनल वाचलं तर माझ्या मताची माणसं हां 80% 81% निघतील, पण ना वेलाचं म्हणून नोटाला मतदान करत नाही. म्हणून त्या कार्यकर्त्यांना सांगितलं घ्या घाणी दगड टाका उडवूया घाण. हां, ही वस्तुस्थिती आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न
कुठं शेतकऱ्यांना मार्ग लागले ते, कुठं रेशन कुचकं धान्य फुकटचं, आणि 500 रुपये तोंडाला पोचलेलं. शेतकऱ्यासाठी काय केलं? वीज बाल माफ झालं पाहिजे. बैलगाड्या मोर्चा काढत होतो आम्ही, विसरलं काय खासदार? बैलगाड्या मोर्चा काढत होतो, सगळं करत होतो, खासदार झालं पण आमदार काय आले, भांड राहिलं का त्यासून? दादांचा नातू प्रत्येक दादा तर भांड राहिलं का? काय केलं शेतकरी Sangli? यांनी कारखाना वाढवाढल्यानं काढलेले बंद काढलं, यांनी दोन कापून खाल्लं. कुणासाठी मतदान करायचं? हां, आमची प्रतिक्रिया आहे. आमची आज शेतकऱ्याची अवस्था अशी झालेली आहे की आई जेवाय वाढत नाही, घरात काय नाही म्हणून, आणि बा भीक मागून देत नाही का? इस्त्री ताट, प्रत्येक दादाचा माणूस, संजय काकाचा माणूस, इस्त्री ताट आणि घरात अन्न नाही. ही शेतकऱ्याची 40% शेतकऱ्याची परिस्थिती आहे, त्याला पाणी मिळणार नाही. तर तालुक्यात जिल्ह्यात एकच माणूस होऊन गेला, ते अनिल भाऊ, पाण्या कामाचा माणूस. गोरगरिबांना कोणी जावं भाऊला काम सांगायचं, कानात काम होणार, बोलणार तर नाही. बस ह्या सांगायचं पंचायती. काय प्रतिक्रिया अजून तुम्हाला पाहिजे तर सांगा. आणि कुठं कुठलं चॅनेल आहे याला याला वाचून दाखवा, ऐकू द्या खासदारच, खासदारांनी एकदा ऐकू द्या.
येत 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 100% ऐकणार ऐकणार. चला, आपण बघतोय प्रचंड संतप्त अशा प्रतिक्रिया लोकांच्यातून उमटत आहेत की कुणीही काही काम आमच्यासाठी केलेलं नाही. 10 वर्ष 5 वर्ष झाले की निवडणुका झाल्यानंतर आमच्याकडे येतात असं म्हटलं जातं.
आरक्षण मिळूपर्यंत लोकसभेसाठी किंवा विधानसभेसाठी आम्ही बहिष्कार टाकलेला आहे. एवढीच news आहे. आरक्षण मिळूपर्यंत कुणीही लोकसभा किंवा विधानसभा लढवू नये. आरक्षण ह्या मिळालंच पाहिजे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर
हा मुद्दा.
यांचं मत आरक्षणाच्या मुद्द्यावरती येतंय. काय सांगाल, काय लोकसभा निवडणुका
हा, लोकसभेत 10 वर्षात संजय काकांनी चांगली कामं केल्याबद्दल संजय काका चांगल्या मताने निवडून येणार येणार.
येणार? आता काही जणांचे मत असं येतंय की 5 वर्ष इकडे फिरकले नाहीत म्हणतात.
प्रत्येक महिन्याला मांजरड्यात आहे.
प्रत्येक महिन्याला.
हा, महिन्यात एक तर फेरी असते.
बर, कामं त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलीत असं तुमचं मत आहे.
हा, कामं त्यांनी भरपूर केली.
बघतोय आपण प्रतिक्रिया अशा बऱ्याच येत आहेत. काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागलेत,
संजय काका, संजय काका, संजय काका.
संजय काकांची काही जणांची तक्रार अशी येते की येत नाहीत, फिरकत नाहीत बघा.
असं कोण म्हणतं? कवाही आणि कधीही सहज उपलब्ध होणारे खासदार संजय काका आहेत. असं कोण म्हणत असेल तर त्याला समोर बोलवा आणि विचारा. बारक्या पोराला जरी विचारलं काका कुठं आहेत तर कधीही ते वेळ देतात. आणि एकमेव नेता असा आहे की जिल्ह्यातला प्रत्येक गावात लहान मुलासकट ओळखणारा नेता आहे संजय काका.
अशा या संमिश्र प्रतिक्रिया आपण पाहतोय मांजर्डे गावामध्ये. मांजर्डे हे तासगाव तालुक्यातील एक राजकीय क्षेत्रातील संवेदनशील असं गाव आहे. या गावामध्ये खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दलच्या जे उमेदवारी घोषित झाल्याबद्दलच्या अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. इथं राष्ट्रवादी तासगाव तालुक्याचे अध्यक्ष सचिनदादा पाटील हे आणि त्यांचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया. काय सांगाल दादा?
खरं तर अजितदादा पवार, वैभवदादा पाटील आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून तसेच भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांच्या एकत्र उमेदवार काका आहेत, त्यामुळं काकांची उमेदवारी प्रबळ आहे. जिल्ह्यातून काका पुन्हा तिसऱ्यांदा खासदार होणारच आहेत. अजितदादांची ताकद तसेच आमच्या मतदारसंघातील केलेली कामाची त्यांची पोचपावती म्हणून त्यांना भरघोस आतापर्यंत दोन्ही इलेक्शनला जे लिडिंग झालं त्याच्यापेक्षाही जास्तीत जास्त दुप्पट मतानं काका खासदार होणारच आहेत, त्यात शंकाच नाही. पाण्याच्या बाबतीत काकांनी जे 10 वर्षात काम केले ते इथून पूर्वीच्या 30-40 वर्षात कधीही झालं नव्हतं. आमच्या भागात पाण्याचं नंदनवन काकांच्या माध्यमातून झालं. टेंभूला 1203 कोटी काकांच्या माध्यमातून पैसे मिळाले म्हणून हिरवगार हे क्षेत्र दिसत आहे. त्याचबरोबर रस्त्यांच्या माध्यमातून काकांचं काम, गडकरी साहेबांच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या माध्यमातून जे काम झाले त्याची पोचपावती म्हणून आम्ही पुन्हा एकदा काकांना तिसऱ्यांदा खासदार करणारच आहे, त्यात काही शंका नाही.
काय सांगाल आपण?
प्रथम मी लोकसभेची उमेदवारी संजय काकांना दिल्याबद्दल भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं आभार मानतो, तसेच काकांचं अभिनंदन करतो आणि एवढा विश्वास देतो की येणाऱ्या 2024च्या टर्ममध्ये सुद्धा काका मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास मी देतो. तसेच अजितदादांच्या माध्यमातून, वैभवदादांच्या माध्यमातून, आमच्या राष्ट्रवादी गटामार्फत तसेच भाजप राष्ट्रवादी शिवसेनेच्या महायुतीमार्फत आम्ही चांगलं काम करू आणि मागच्या वेळेपेक्षा काकांना अधिक लीड देण्याचा प्रयत्न करू आणि देऊ हा विश्वास देतो. काही जणांनी टीका केली असेल की खासदार फिरत नाहीत, काही नाहीत, तर 2014 पूर्वीची परिस्थिती खूप वेगळी होती आणि 2014 नंतरची परिस्थिती सुद्धा खूप वेगळी आहे. 2014 पूर्वी तर खासदार दिसत सुद्धा नव्हते. 2019 नंतरची परिस्थिती बदलत गेली. आत्तासुद्धा 2014 नंतर ते 2024 ह्या 10 वर्षात सुद्धा परिस्थिती जैसी तेच आहे. जे कोण म्हणतात की खासदार दिसत नाहीत, खासदार शोधा, एवढं बक्षीस तेवढं बक्षीस, त्यांनी स्वतः पहिला विचार करावा आपण किती फिरतो, आपला गावागावात संपर्क किती आहे.
पाणी ही एक समस्या आहे, पण पाणी हा विषय स्थानिक लेवलला सुद्धा होतो. स्थानिक आमदारांतून तो विषय चर्चेत घ्यावा लागतो. खासदार पण प्रयत्न करतात, पण पाण्याचा विषय हा स्थानिक आमदारांच्या निधीमार्फत घ्यावा लागतो. पण हां, तसेच 80% पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे आणि येणाऱ्या काळात 2024च्या इलेक्शन संजय काका 100% निवडून येतील आणि मागच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील एवढा मी विश्वास आहे.
अजून काय सांगाल?
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली गत 10 वर्षामध्ये गोरगरिबांना अन्नधान्य योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल आणि उज्ज्वला गॅस योजना, तसेच शेतकऱ्यांना PM किसान मार्फत जे पैसे येतात, यामुळे गोरगरिबांना खालील केंद्र सरकारचा निधी हा गत 10 वर्षातच आलेला आहे, जो खालीपर्यंत आपल्या तळागाळातील लोकांना मिळाला आहे. त्यामुळे गोरगरिबापासून की सर्वसामान्यपर्यंत सर्व माणसं मोदी सरकारच्या कामावर खुश आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच खासदार संजय काका पाटील हे पुन्हा एकदा हॅट्रिक साधतील असा आम्हा सर्व कार्यकर्त्यासह जनतेला विश्वास आहे.
अजून कोण?
मी एकच सांगू शकतोय, काकांच्या माध्यमातून आपल्या पूर्ण जिल्ह्याचा विकास झाला आहे. पाणी प्रश्न काकांनी सोडवला आहे. बाकी विरोधक काय म्हणत असतील, पण काका म्हणजे पाणी आणि पाणी म्हणजे काका.
काय सांगाल तुम्ही?
आता संजय काका हे तिसऱ्यांदा पूर्ण क्षमतेने आणि पूर्ण फुल स्पीडने निवडून येणार. काकांच्या बाबतीत जर काय सांगायचं झालं तर भेटत नाहीत, करत नाहीत, पण ज्यांनी कोणी प्रतिक्रिया दिली असेल तीच माणसं काकाला उठवाय जाऊन कामं करून घेऊन येतात. ह्या गटाचा त्या गटाचा असं काकांच्या माध्यमातून आज तागायत तर झालेला नाही. पूर्ण क्षमतेने ते पूर्ण निवडून येणार.
या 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 की काय सांगाल काकांच्या बद्दल?
काका हे माणूस एक नंबरचा माणूस आहे. माझ्या आयुष्यात येऊन बरं का, त्या माणसाला मी आयुष्यभर विसरणार नाही. गरिबाच्या माणसाला होणारा हा माणूस. माझीच परिस्थिती अशी की माझी मुलं शाळेला असताना वसंतदादा कॉलेजमध्ये पोरगी इंजिनिअरिंग कॉलेजला होती. त्यावेळेला मला पैसे भरायला नव्हते, माझ्या पोराला परीक्षेला बसू दिलं नव्हतं. काकांनी स्वतः पुढं होऊन त्या प्राचार्याला सांगून त्यांनी माझ्या पोराला, आज माझं त्यांच्या आशीर्वादानं एक नंबरच झालेलं आहे. आणि तसे काका हे गोरगरिबाचे कैवारी आहे.
आपण पाहतोय की मांजर्डे गावामध्ये संजय काका पाटलांना प्रचंड मोठा प्रतिसाद असलेला दिसतोय. पाहूयात आपण आज भारतीय जनता पार्टीकडून, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटाकडून संजय काकांचं तिकीट फायनल झाल्यानंतरच्या या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. अगदी वैयक्तिकरित्याही काकांनी इथं आपल्या सर्वसामान्य लोकांना मदत केल्याचं त्यांनी स्वतःहून सांगितलं. तर लोकसभेचे ही वारी आज मांजर्डे या गावात आले, इथल्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्यात. पाहूयात आपण नंतर दुसऱ्या गावामध्ये आपण प्रतिक्रिया घेतोय. तासगावमध्ये पुढची प्रतिक्रिया होते, तिथं काय आपल्याला ऐकायला मिळतंय ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. नमस्कार.